नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत सुपरवायझरचं लॉग इन I I D बघणार आहोत आणि अंगणवाडी सेविकांनी भरलेले फॉर्म कसे Verify करणार आहेत सुपरवायझर याच्यावर आपण आज नजर टाकणार आहोत. तर आपण बघू शकता स्क्रीनला की मी supervisor log in I D open केलेला आहे आणि त्यापूर्वी मी सगळ्यांचे आभार मानतो की सगळ्यांनी आपण मला जे भरभरून प्रेम दिलं किंवा आपण जो काही सपोर्ट केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आपण बघतोय सुपरवायझरचं लॉग इन, त्यावर बेनिफिशरी म्हणजेच लाभार्थी कसे Verify करायचं आहे ते. तर सगळ्यांनी आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण बघूया इथे ज्या तीन रेषा दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेटा एंट्री दिसेल. डेटा एंट्री पहिले दिसेल, डेटा एंट्रीवर क्लिक करायचे. डेटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला verify first child, verify second girl child आणि एडिट फर्स्ट चाइल्ड आणि एडिट सेकंड गर्ल चाइल्ड याच्यावर आपण आज बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण करूया Verify फर्स्ट चाइल्डवर क्लिक. आता Verify फर्स्ट चाइल्डवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी लिस्ट येणार. लिस्ट आल्यानंतर आता तुम्ही बघू शकता याच्यात लाभार्थी तुम्हाला दिसून येत आहे. तर आपण आपण याच्यात गेल्यानंतर व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर त्या लाभार्थ्याचा फॉर्म वरती ओपन होतो. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण लाभार्थ्याचा फॉर्म बघतोय इथे. आता याच्यात तुम्ही बघू शकता फर्स्ट चाइल्डचा फॉर्म आहे आणि त्यानंतर लिव्हिंग चिल्ड्रन एक आहे. तर आपण हीच माहिती मराठीतही बघू शकतो. आता मी मराठीवर क्लिक केलेलं आहे. परत डेटा एंट्रीमध्ये जाणार, फर्स्ट चाइल्डवर क्लिक करणार तर तो फॉर्म आपल्याला मराठीत दिसून येईल. आता आपण बघू शकतो मराठीमध्ये माहिती तुम्हाला वाचायला मिळेल. तर आपण बघू शकतो पहिले अपत्य, लाभार्थीचं नाव जसं आधारवर असतं सेम इथे टाकायचं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जन्मतारीख, श्रेणी कुठली आहे, कुठल्या कॅटेगरीत फॉर्म भरला आहे, ई श्रम कार्ड जोडलेलं आहे त्यांनी, त्याचं ओळख क्रमांक ई श्रम कार्डचं, एम सी पी कार्डमध्ये त्याचा R C H I D number असतो तो टाकलेला आहे, एम सी पी कार्ड नोंदणी दिनांक टाकलेली आहे, शेवटची मासिक पाळी एल एम पी डेट पण टाकलेली आणि ए एन सी डेट पण टाकली. मित्रांनो, आपल्याला preview M C P card आणि R C H I D म्हणून जो टॅब दिसतोय त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एम सी पी कार्ड तुम्हाला एम सी पी कार्ड जे अपलोड केलेलं आहे ते ओपन होईल. त्यावर सुद्धा नाव चेक करायचं आहे आणि लसीकरण झालेल्या नोंदणीच्या तारखा चेक करायचं आहे. ते तारखा चेक करून पुढे फॉर्म चेक करून Verify करायचं आहे.
तर हे सगळी तपासणी ही सुपरवायझर लेवलला करावी लागते. बाळाची जन्मदिनांक, त्याचा जन्म कुठं झाला आहे, त्याच्या लसीकरणाच्या चार तारखा, आपण जसं अंगणवाडी सेविकांनी कसा फॉर्म भरायचा त्याच्यात बघितलं, सेम तोच फॉर्म तुम्हाला इथे दिसून येतो. तर आता आपण इथे बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, तर ई श्रम कार्ड हे जे प्रिव्ह्यू अपलोड फाईल आहे ही ओपन करून बघायची आहे. ही ओपन केल्यानंतर लाभार्थीचं ई श्रम कार्ड तुम्हाला दिसेल. आता आपण बघू शकतो स्क्रीनवर की ई श्रम कार्ड आपल्याला दिसून येतं आहे. तर ई श्रम कार्डवर आपण बघू शकतो की नाव लाभार्थ्याचं आहे आणि इकडे जेव्हा आपण बघणार इथे लाभार्थ्याचं नाव चेक करायचं आहे, सेम नाव असेल तर आपण त्याचा पडताळणी करायची. आपण बघतोय की सेम नाव आहे याच्यात. आता बघूया आपण खाली गेल्यावर आपण चेक करणार आहोत. इथे आता तुम्हाला तीन टॅब दिसत आहेत, एक व्हेरीफाय, कॅन्सल आणि not verify. जर तुम्हाला वाटलं की चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, स्टील बर्थ झाली आहे किंवा डेथ ऑफ बेनिफिशरी झालं असेल किंवा बाळाचा मृत्यू झाला असेल, तर तुम्ही नॉट व्हेरीफायवर जाऊन क्लिक करू शकतात. आणि क्लिक केल्यानंतर हा जो तुम्हाला बॉक्स ओपन झाला आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यात तुम्हाला not eligible म्हणजे जर तुम्हाला वाटलं की ते गव्हर्मेंट कर्मचारी आहेत आणि त्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांना ऑलरेडी मॅटर्निटी म्हणजे प्रसूती रजा मिळते, अशा लाभार्थ्यांना तुम्ही नॉट एलिजिबलमध्ये क्लिक करू शकता. त्यानंतर दुसरं झालं document upload are not correct. Suppose चुकून दुसऱ्याचं डॉक्युमेंट अपलोड झालं असेल किंवा चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड झाले असतील, तुम तुम्ही upload document upload are not correct click करू शकता आणि ओके करू शकता. त्यानंतर तो लाभार्थी रिजेक्ट होऊन जाणार. त्यानंतर ऑलरेडी अवेलेबल फुल बेनिफिट असे तीन ऑप्शन तुम्हाला दिसून येतात. तर आपण बघूया की व्हेरीफाय कसा करायचा. तर आता हे हा जो फॉर्म आलेला आहे हा ओपन झालेला आहे लाभार्थ्याचा. फॉर्म ओपन झाल्यानंतर त्याच्यावर व्हेरीफायवर क्लिक करायचे. आता मी व्हेरीफायवर क्लिक करणार आहे मित्रांनो, आपण बघू शकता फॉर्मला व्हेरीफायवर क्लिक करूया. आता व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर record has been successfully verified, हा व्हेरीफाय केलेला आहे आपण सुपरवायझरचा लॉग इन I डीवरनं, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला आता जी लिस्ट होती तीन बेनिफिशरींची म्हणजे तीन लाभार्थ्यांची, त्या लाभार्थ्यांमधनं एक लाभार्थी व्हेरीफाय झालेला आहे आणि तो एस ओ पोर्टलला अप्रुव्हलसाठी आणि पेमेंट जनरेशनसाठी पुढे गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण लाभार्थ्याला व्हेरीफाय करू शकतो.
आपण परत एकदा सुपरवायझरने कसा Verify करायचा आहे या स्लाईडवरनं तुम्हाला लक्षात येईल आणि परत एकदा रिपीट होणार आहे की कसं Verify करायचं. तर आपण बघू शकतो, आपण स्क्रीनवर बघू शकता की सुपरवायझर यांनी लाभार्थ्यांचे फॉर्म कसे Verify करायचे आहेत. तर डेटा एंट्रीमध्ये गेल्यानंतर Verify फर्स्ट चाइल्डवर क्लिक करायचे आहे. Verify फर्स्ट चाइल्डवर क्लिक केल्यानंतर लाभार्थ्यांची यादी तुम्हाला टेबलमध्ये दिसून येईल आणि ॲक्शन इथे जे ॲक्शन लिहिलेलं आहे त्याच्यावर खाली व्हेरीफायचं बटन दिलेलं आहे, ते व्हेरीफायचं बटन दाबायचं आहे. व्हेरीफायचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांचा फॉर्म दिसून येईल. तर आपण बघू शकतो मित्रांनो की लाभार्थ्याचा फॉर्म आपल्याला दिसून येतोय. तर लाभार्थ्याच्या फॉर्ममध्ये त्याची जी माहिती अंगणवाडी सेविकांनी भरलेली आहे किंवा त्याच्यात जे काही कागदपत्र त्यांनी जोडलेले आहे तर त्याच्यात आपण बघू शकतो की एक निकष पात्रतेचा एक डॉक्युमेंट अपलोड केला आहे आणि दुसरं एम सी पी कार्ड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तीन बटणं दिसून येत आहे, ते बटनांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे Verify करताना. जर रिजेक्ट करायचं असेल तर तुम्ही रिजेक्ट करू शकता. तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं कसं रिजेक्ट करतात, कसं Verify करतात. आणि तुम्हाला हे Verify केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलीचा मेसेज येतो की Verify केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येणार. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर कसा मेसेज येतो, record has been successfully verify. Verify केल्यानंतर असा मेसेज येतो. Not verify केल्यानंतर काय येणार, तर not way not verify केल्यानंतर तुम्हाला इथे not eligible, document uploaded are not correct आणि ऑलरेडी फुल बेनिफिट असे तुम्हाला मेसेज दिसून येईल. तर आपण बघू शकतो मित्रांनो की कसं Verify करायचं आहे सुपरवायझर यांनी. फर्स्ट चाइल्ड आणि सेकंड गर्ल चाइल्ड यांचे फॉर्म व्हेरिफिकेशन करण्याची पद्धत सारखीच आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की फॉर्म सुपरवायझर लेवलवरनं कसे एडिट करता येतात, त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला व्हिडिओंच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकणार. धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.